TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुण्यातील कल्याणीनगर येथील हिट अँड रन केस प्रकरणातील मोठी घडामोड समोर आली आहे. या अपघातास जबाबदार ठरलेल्या अल्पवयीन आरोपीची आई आता पोलिसांच्या ताब्यात आहे. अल्पवयीन आरोपीची आई शिवानी अग्रवाल हिला पोलिसांनी अटक केली आहे. ब्लड सॅम्पल बदलल्याप्रकरणी शिवानी अग्रवाल यांना बेड्या ठोकल्या आहेत. क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. यामुळे अग्रवाल कुटुंबियांभोवतीचा फास आवळला जातोय. 19 मेच्या मध्यरात्री विशाल अग्रवाल यांच्या अल्पवयीन मुलानं दारू पिऊन भरधाव वेगानं कार चालवत कल्याणीनगर येथून एका बाईकला धडक दिली. त्यामध्ये दोघांचा मृत्यू झाला. या अपघातानंतर पोलिसांनी त्याला अटक केली, मात्र त्याला अवघ्या काही तासातच जामीन मिळाला. तसेच पोलीस स्टेशनमध्येही त्याला स्पेशल ट्रीटमेंट मिळाल्याचा आरोप झाला. त्यामुळे नागरिक संतापले. समाज माध्यमांमध्ये आणि समाजातही मोठ्या प्रमाणावर रोष व्यक्त झाला. त्यानंतर या प्रकरणाची खोलात जाऊन चौकशी करताना पुणे पोलिसांनी त्यांच्या वडिलांना आणि आजोबांना अटक केली. त्यापाठोपाठ आता आज या मुलाच्या आईला अटक करण्यात आली आहे. शिवानी अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. अल्पवयीन आरोपी त्याचे वडील विशाल अग्रवाल आणि आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांना आधीच कोठडी आहे. तर आता त्यांची आई देखील पोलिसाच्या ताब्यात असून तिची कसून चौकशी करण्यात येते. या प्रकरणी अटक केल्यानंतर अल्पवयीन मुलाच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी ससूनमध्ये देण्यात आले. मात्र तेथे त्याचं ब्लड सॅम्पल बदलण्यात आल्याचा आरोप झालाय. त्या प्रकरणी ससूनमधील दोन डॉक्टरांना अजय तावरे आणि श्रीहरी हळनोर यांना अटक करण्यात आली होती. त्यांनी पैसे घेऊन आरोपीच्या रक्ताचे नमुने बदलल्याचे आरोप पोलिसांनी केला. या प्रकरणाच्या चौकशीसाठी समिती नेमण्यात आली होती. त्यानंतर या दोघांनीच ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार केल्याचं समोर आलंय. आरोपीचं रक्त बदलून एका महिलेचं रक्त देण्यात आल्याची चर्चा आहे. आता या प्रकरणी पोलिसांनी शिवानी अग्रवाल यांना अटक केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.